दोन घरं, दोन वेगवेगळ्या भावना, एका बाजूला नजरेतून बोलणारं नातं, जिथे अंतरानंतरही ओढ अजून वाढत जात होती, तर दुसऱ्या बाजूला न बोललेले शब्द आणि अचानक बदललेला एक निर्णय. रोमॅन्स, हळवे क्षण आणि अगदी योग्य वेळी आलेला एक अनपेक्षित ट्विस्ट. सम्राट रोजच्या वेळेत घरी पोहोचला, पण रूममध्ये पाय ठेवताच तो थबकला. समोर त्याची बायको अप्सरेचं रूप धारण करून त्याच्यासमोर उभी होती. हो राशी, मी निघतेच आहे आता. मी पोचेन वेळेत, तू नको काळजी करूस. ती त्याला पाठमोरी होती. तिने फोन बाजूला ठेवून स्पीकरवर टाकला होता आणि खाली वाकून तिची साडी ठीक करत होती. प्लेन ब्लॅक साडी, त्यावर स्लीवलेस ब्लाऊज, गळ्यात एक नाजूक डायमंडचा नेकलेस, त्यालाच मॅचिंग असे छोटेसे कानातले, एका हातात नाजूक ब्रेसलेट, दुसऱ्या हातात ब्लॅक बेल्टचं घड्याळ. अशी ती सजून धजून तयार झाली होती. ही मुद्दामून मला त्रास देण्यासाठी करते हे सगळं. Okay, bye राशी. तपस्याने फोन कट केला आणि मागे वळाली. पण जशी ती मागे फिरली तशी सम्राटची विकेट गेली. ती खूप सुंदर दिसत होती. खास करून त्याची नजर तिच्या कमरेला लावलेल्या त्या नाजूक वेस्ट चेनवर पडली आणि थोड्या वेळासाठी त्याच्या काळजाचा ठोकाच चुकला. तो श्वास रोखून तिच्याकडे बघत होता. तपस्याने त्याच्यावर एक नजर टाकली आणि त्याला इग्नोर करून ती पुन्हा आरशासमोर जाऊन उभी राहिली. तिने समोरचं ड्रॉवर ओपन केलं. त्यातून तिच्या त्या मौल्यवान गोष्टी बाहेर काढल्या. एक म्हणजे सिंदूरची डबी आणि दुसरं तिचं मंगळसूत्र. तिने आरशातून त्याच्यावर नजर टाकली तर तो अजूनही तिच्याकडेच बघत होता.
त्याच्याकडे पाहतच तिने सिंदूरची डबी उघडली. त्यातून ती बोटाच्या चिमटीतून सिंदूर घेणार तितक्यात त्याने तिचा हात पकडला. हाताला त्याच्या हातांचा स्पर्श होताच तिने त्या बाजूला वळून पाहिलं. त्याने तिच्याकडे बघतच तिचा हात बाजूला केला आणि स्वतः त्या डबीतून सिंदूर घेऊन तिच्या भांगेत भरला. ती मात्र अजूनही त्याच्याकडेच बघत होती. दिवसभराच्या कामाने तो थकलेला दिसत होता, पण त्याच्या चेहऱ्यावरचा चाम जरा सुद्धा कमी झाला नव्हता. खास करून त्याच्या डोळ्यात तिला स्वतःविषयी दिसणारं ते प्रेम, ते तर अगदी तसूभरही कमी झालेलं दिसत नव्हतं. आजही त्या डोळ्यांमध्ये तिला तिच्याविषयीची तीच ओढ आणि तेच प्रेम दिसत होतं. तिला सिंदूर लावून त्याने मंगळसूत्र हातात घेतलं. तिच्या पाठी जाऊन उभा राहिला. ती अजूनही हातात सिंदूरची डबी घेऊन उभी होती. त्याने तिचे केस एका बाजूला खांद्यावर टाकले. तशी तिची पाठ त्याच्या नजरेस पडली. ब्लाऊज बॅकलेस होता. फक्त 4 ते 5 नॉट्सने बांधला होता तो ब्लाऊज. तो बघून त्याची हालत खराब व्हायला सुरुवात झाली. ती आरशातून त्याचे एक्सप्रेशन्स नोट करत होती. त्याचा चेहराच सांगत होता की तो तिच्यासाठी किती घायाळ झालाय. ते बघून तिच्या चेहऱ्यावर खोडकर स्माईल आली. त्याने मंगळसूत्राची कडी उघडली. हात पुढे करून ते मंगळसूत्र तिच्या गळ्यात घातलं. दोघेही एका शब्दानेही एकमेकांशी बोलत नव्हते. फक्त नजरेने एकमेकांशी संवाद सुरू होता. अबोल संवाद, जिथे शब्दांची गरजच नव्हती. त्याने तिच्या गळ्यात मंगळसूत्र घातलं आणि हात पाठीमागे घेतले. इतरही खूप महागड्या गोष्टी घातल्या होत्या तिने, पण तरीही भांगेतल्या कुंकवामुळे आणि गळ्यातल्या मंगळसूत्रामुळे तिचं सौंदर्य अजून उठावदार दिसू लागलं. तिने हातातली कुंकवाची डब्बी समोर ठेवली आणि सगळे केस पाठीमागे टाकत तिथून जाऊ लागली. तसं त्याने तिचा हात पकडून तिला थांबवलं.
कुठे निघालीयस? एका फ्रेंडची रिसेप्शन पार्टी आहे, तिथेच जाते. 12 वाजेपर्यंत येईन घरी. तुझ्या फ्रेंडने फक्त तुला एकटीला इन्व्हाइट केलंय पार्टीसाठी? इन्व्हाइट तर दोघांनाही केलंय, पण तुम्ही आजपर्यंत माझ्यासोबत कधी अशा पार्टीजमध्ये आलात का? फक्त कुठल्या क्लायंटकडे पार्टी असेल किंवा ऑफिसची पार्टी असेल तरच आपण सोबत जातो, म्हणून मी तुम्हाला सांगितलं नाही. 15 मिनिटं थांब, मी रेडी होऊन येतो, आपण दोघे सोबत जाऊ. सम्राट, साधी सिंपल फॅमिली आहे त्यांची, पार्टी काही खूप मोठी नाहीये. उगाच तिथे जाऊन ऑकवर्ड वाटेल तुम्हाला, त्यापेक्षा नका येऊ, मी जाऊन येते. No, I am coming with you. Me ready होऊन येतोय, माझ्याशिवाय अजिबात जायचं नाही. तो तसाच फ्रेश व्हायला निघून गेला. तो जाताच ती मात्र गालात खुदकन हसली. बुद्धू, खरंच बोलतात लोक, प्रेमात विरह सुद्धा हवाच. विरहच माणसाला प्रेमाची किंमत समजावून सांगतो. तिची खूप इच्छा असायची त्याच्यासोबत एक नॉर्मल लाईफ जगायची, जोडीने बाहेर फिरावं, कार्यक्रमाला जावं असं तिला खूप वाटायचं. पण ते तिला कधी जगायलाच मिळत नव्हतं. ऑफिस पार्टीज, क्लायंट्सच्या फॅमिली पार्टीज इतकं सोडलं तर तो कुठेही जात नव्हता. फिरायला सुद्धा तो तिला एकटाच घेऊन जायचा, जिथे फक्त ते दोघे असायचे. आज पहिल्यांदाच तो तिच्यासोबत असं कुठेतरी जात होता. इकडे आज्ञा शौर्यसोबत त्याच्या घरी पोहोचली होती. शौर्यने दरवाजा उघडला, पण जसा दरवाजा उघडला गेला तसे आज्ञाचे डोळे मोठे झाले. समोर गुलाबाच्या फुलांच्या पायघड्या होत्या.
शौर्य, काय आहे हे सगळं?
कामात बिझी होतो, त्यामुळे फार काही करता आलं नाही. रिटर्न येताना एक फ्लॉवर स्टॉल दिसला आणि हे सगळं करायची आयडिया आली. आवडलं नाही का?
खूप आवडलं. पण मला खुश करण्यासाठी तुम्हाला हे सगळं करायची गरज नाहीये. मला फक्त तुमची साथ हवी, बाकी काहीच नकोय.
चल आत जाऊया.
त्याने त्याचा हात तिच्या समोर केला. तिनेही अलगद तिचा हात त्याच्या हातात दिला आणि उजवा पाय टाकत त्याच घरात पुन्हा एकदा त्याच्या साथीने गृहप्रवेश केला. त्यांच्या रूमपर्यंत ते फुलांचं डेकोरेशन होतं. आज्ञा ते बघून खूप खुश झाली. तिचा आनंद गगनात मावत नव्हता. तो तिला घेऊन रूममध्ये आला तर बेडवर गुलाबांच्या फुलांचा बुके ठेवला होता.
This is for you.
तुम्ही इतके romantic असाल असं मला अजिबात वाटलं नव्हतं.
मर्द सिर्फ अपने पसंदीदा औरत के साथ ही romantic होता है.
अच्छा जी, मग आज अजून काय काय सरप्राईज आहे माझ्यासाठी?
अरे, थोड्या वेळापूर्वीच म्हणालीस ना तू की तुला माझ्याकडून काही अपेक्षा नाही म्हणून, आणि आता लगेच काय सरप्राईज आहे म्हणून विचारतेस.
औरत सिर्फ अपने पसंदीदा मर्द से ही सरप्राइजेस मांगती है.
तुला सरप्राईज हवं असेल तर मग मला गिफ्ट द्यावं लागेल.
काय गिफ्ट हवंय?
मला ना आज रात्री.
तो हळूहळू तिच्या ओठांजवळ येऊ लागला. पण जसा जसा तो जवळ येत होता तसं तसं तिच्या हृदयाची धडधड वाढत होती. श्वासांची गती सुद्धा वाढली होती. एका पॉइंटला तो अगदी तिच्या ओठांजवळ आला.
तितक्यात बाहेर दाराची बेल वाजली आणि त्या बेलच्या आवाजाने दोघेही दचकून मागे सरकले. आज्ञा लगेच गडबडून इकडे तिकडे बघू लागली.
आता या वेळेला कोण कडमडलंय मध्येच? खूप हसू येतंय ना तुला? थांब, एकदा बाहेर कोण येते बघतो आणि मग पुन्हा तुझ्याकडे बघतो.
शौर्य तसाच वैतागलेल्या चेहऱ्याने बाहेर निघून गेला. तो जाताच मात्र ती खळखळून हसू लागली. हातून चॉकलेट हिसकावून घेतल्यावर जसा लहान मुलाचा चेहरा होतो तसाच त्याचा चेहरा झाला होता आणि त्याचंच तिला हसू येत होतं.
आता या वेळेला कोण आलंय काय माहिती.
सरप्राईज! एक मुलगी त्याच्यासमोर मोठ्याने ओरडली आणि पुढे हो डायरेक्ट तिने शौर्यला मिठी मारली.
सुरभी!
हो मी. काय मग दादा, कसं वाटलं माझं सरप्राईज? एव्हाना आवाजामुळे आज्ञा सुद्धा बाहेर आली होती. वहिनी! सुरभी आज्ञाजवळ गेली आणि तिने आज्ञाला सुद्धा मिठी मारली. आज्ञासाठी सुद्धा हा शॉक होता. दोघांचेही चेहरे बघण्यासारखे झाले होते. सुरभी ही शौर्याच्या मावशीची मुलगी होती. त्यांना सरप्राईज देण्याच्या हेतूने ती न सांगता आली होती, पण त्या बिचारीला याची थोडी सुद्धा कल्पना नव्हती की तिच्या येण्यामुळे त्या दोघांच्या सरप्राईजची फुल टू वाट लागली. सुरभी आज्ञापासून बाजूला झाली, पण बाजूला होताच तिच्या पायाला काहीतरी जाणवलं. तसं तिने खाली पाहिलं. आता तिच्या चेहऱ्यावर शॉकिंग एक्सप्रेशन्स दिसत होते. दारापासून ते आतल्या खोलीपर्यंत गुलाबाच्या पायघड्या होत्या.
वहिनी, हे सगळं काय? आज तर दादाचा वाढदिवस पण नाहीये. तुमच्या लग्नाला पण अजून काहीच महिने झालेत, त्यामुळे अॅनिव्हर्सरी पण नाहीये. तुमचा वाढदिवस आहे का वहिनी? तशी आज्ञा घाबरली. तिने त्याच चेहऱ्याने शौर्यकडे पाहिलं, कारण या प्रश्नाचं उत्तर तिच्याकडे नव्हतं. नाही, ते वेट वेट, आत्ता मला समजलं. म्हणजे माझं सरप्राईज सरप्राईज राहिलंच नाही. दादा, आईने मी येत असल्याचं आधीच फोन करून सांगितलं ना तुला, म्हणून माझ्या स्वागतासाठी केलंस ना तू हे सगळं? तसं आता शौर्यला कुठल्या तरी भिंतीवर जाऊन डोकं आपटून घ्यावंसं वाटलं. जाऊ दे, मी तुम्हाला सरप्राईज द्यायला आले होते, पण तुम्ही दोघांनी मिळून मलाच इतकं छान सरप्राईज दिलं. Thank you so much दादा आणि वहिनी. तसं त्या दोघांनीही एकमेकांच्या तोंडाकडे पाहिलं. यावेळी शौर्यसोबत आज्ञाचा चेहरा सुद्धा हातून चॉकलेट हिसकावून घेतलेल्या लहान मुलीसारखा झाला होता.